त्याच पद्धतीनं आमची ही बातमी माननीय पंतप्रधानापर्यंत पोहोचेल, संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचेल, संपूर्ण भारतात पोहोचेल. याची अतिशय मने माहिती हायमोर पोलीस बांधवांनी जे सहकार्य नेता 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 लोक हेट बेसराव तहसीलदार के.
एक मिनिट तहसीलदार साहेब. आज या ठिकाणी सकल बंजारा समाजाच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन मी तहसीलदार लातूर म्हणून स्वीकृत करत आहे आणि सदरील निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाकडे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे पाठवण्यात येईल. खरं तर आपण शांततेत मोर्चा केला आणि या ठिकाणी आम्हाला मान दिला. आम्ही तुम्हाला विनंती करतोय की तुमचं निवेदन आम्हाला सर प्राप्त झालेलं आहे आणि या निवेदनाची आम्ही शासनाने दखल घेतलेली आहे. कृपया या ठिकाणी आपला जो आपण केलेला मोर्चा आहे तो या ठिकाणी समाप्त करावा ही विनंती.
जो या लातूर सकल बंजारा समाजाकडून समाजाकरता, बंजारा समाजाकरता, या गोरगरीब समाजाकरता येणाऱ्या भावी पिढीसाठी आणि समाजाला जो आजपर्यंत जेव्हापासून स्वतंत्र भारत देश झालेला आहे त्यावेळेसपासून तर आज दोन हजार चोवीसपर्यंत समाजाची आजपर्यंत कोणत्याही राजकीय नेतृत्वाने या राजकीय पक्षाने वा र- सरकारने कोणीही चांगल्या प्रकारे दखल घेतलेली नाही आहे. ही सगळ्यात मोठी आमच्या समाजाची झालेली खूप मोठ्या प्रमाणात हानी आहे. या समाजाच्या गोरगरीब समाज हा एकत्र जमण्यापासून तर या समाजाच्या दुर्व्यवस्थेमुळे आजपर्यंत समाजाची अशा मागण्या काही छोट्या तत्वावर महाराष्ट्र शासनाला या देश पातळीवर महान तपस्वी आमचे धर्मगुरू रामराव बापूजींनी वेळोवेळी मांडणी केली, पण कोणीही याची चांगल्या प्रकारे दखल घेतलेली नाही आहे. आज या लातूर बंजारा समाजाचा हा जो महामोर्चा निघालेला आहे. शासनाला या गरीब समाजा जो डोंगराच्या आडोशाने झाडी जंगलात आदिवासीप्रमाणे राहिलेला हा समाज आहे, आज देशाला साखर खायला मिळत आहे, तर तो साखर तोड कामगार मोठ्या शंभर टक्के ऐंशी टक्के हा बंजारा समाजाच तिथे वावरत आहे. पण या समाजाची मागणी आहे की जो मूळ जंगलामध्ये या पर्यावरणाच्या रक्षणासाठी राहणारा जो बंजारा समाज आहे, जो आदिवासी समाज आहे, जो मूळतः एकोणीसशे शहात्तरमध्ये आमचे आज पण पुरावे आहेत की त्या समाजाला एस टीमध्ये रिझर्वेशन आहे म्हणून आहेत, तर त्या समाजाला या दुर्लक्ष करून या समाजाची फसवणूक करून तो जो बाहेर काढलेला आहे, त्या सरकारला एवढी विनंती आहे की या महाराष्ट्रातील या बंजारा गोरगरीब बंजारा समाजाचं निवेदन स्वीकारून याला न्याय एस टी अनुसूचित जनजातीचा मिळावं एवढी आम्ही त्यांना मागणी करतो.
बंजारा समाजाचे धर्मगुरू आहेत आपण, मोठ्या संख्येने बंजारा समाज आहे राज्यामध्ये, विधानसभा तोंडावर आले, काही सरकारला इशारा आहे का?
सरकारला इशारा काही नाही, पण जो समाजाचं काम करेल समाज त्याच्यासोबत राहील. समाजाचा जो हिताचं समाजाला जो देईल त्याच्या मागेच बंजारा समाज राहील.